नमस्कार. आपण जर बघितलं असेल की मागच्या एक आठवड्यापासून प्रत्येक महाराष्ट्रावरच आणि विशेषतः कोकणपट्टीला पावसाचा इशारा होता, ऑरेंज अलर्ट होते आणि रात्रीपासून खरं पावसाला जोर वाढला. नवी मुंबईचे जे 8 वार्ड आहे त्याच्यापैकी बेलापूर आणि नेरूळ या भागामध्ये पावसाचा जोर जास्त आहे. रात्री सुद्धा तिथे 70 mmच्या वर पाऊस झाला आणि सकाळी 8 पर्यंत आणि आता 8 पासून आता जर आपण 11 साडेअकराचा कालावधी झाला त्याच्यापर्यंत सुद्धा जवळजवळ 45 mmचा पाऊस आता झालेला आहे. कुठेही वॉटर लॉगिंग नाही आहेत. मी कारण शहरामध्ये जवळजवळ आपण 1250च्या वर कॅमेरे जे आपण ठिकाणं आहेत, चौक आहेत, जिथे आपले अंडरपासेस आहेत, नंतर रेल्वे स्टेशनचे जे काही ठिकाणं आहेत त्या सगळ्या ठिकाणी आपण मी पाहणी केली आज याच्यामार्फत आणि वॉर्ड ऑफिसला सुद्धा जे कंट्रोल रूम आहे त्यांच्याशी संपर्क साधला. हॉस्पिटलचे जे डॉक्टर्स आहेत, UPSCs आहेत, तिथे सध्या सगळे व्यवस्थित OPD सुरू आहेत, कुठे हॉस्पिटलमध्ये अडचण नाही. रस्त्यावर सुद्धा झाडांची जर पडण्याची जर बघितलं तर 8 ते 10 झाडांची पडण्याची फक्त आतापर्यंत माहिती आलेली आहे आणि तेही लगेच फायर ब्रिगेड मार्फत आपण कुठेही रस्त्यावर अडथळा राहणार नाही. आणि शहर आज जर बघितलं असेल तरी पाऊस जरी असला तरी शहर अत्यंत सुरक्षित आहे. सगळी यंत्रणा आपली सगळ्या क्षेत्रीय स्तरावर काम करतात. कुठेही नाल्यामध्ये कचरा राहणार नाही, त्याच्यामुळे पाणी, कारण सुरुवातीच्या काळामध्ये हे प्रसंग आपल्याला दिसतात, तर तेही टाळण्यासाठी सर्व यंत्रणेला फील्डवर राहण्याच्या सूचना दिल्या. पुढचे 12 ते 4 आपण जर बघितलं तर आपल्याकडे मोठी भरतीची आता सध्या हे आहे, सूचना आहे. आणि या काळामध्ये सुद्धा कुठेही आपण कोस्टल सागरी शहर असल्यामुळे कुठेतरी समुद्राचं पाणी येऊन आपल्याला पुन्हा शहरामध्ये पाण्याचा आपण जास्त साचण्याचं प्रमाण होतं, ते टाळण्यासाठी सुद्धा आपण सगळीकडे फ्लॅपगेट सगळीकडे लावलेले आहेत, त्याच्यामुळे जे पाणी मध्ये येणार नाही त्याची व्यवस्था केलेली आहे. आणि जे आपले होल्डिंग पॉन्ड आहेत ते सुद्धा व्यवस्थित राहून त्याच्यामध्ये कुठे अडथळा येणार नाही त्याच्या सर्वांना सूचना दिल्या आणि शहर सुरक्षित राहील अशी मला खात्री आहे.